Hello foodies, welcome back to my Ambika Kitchen YouTube channel. पारंपरिक पद्धतीने रवाळ तूप, साजूक तूप कसे बनवायचे ते आपण पाहूयात. चला तर मग, इथे मी दूध आणि साय यांच्यापासून लावलेलं दही घेतलं आहे. तुम्ही मलई घेऊ शकता. आता हे दही आपण मिक्सरला थोडे थंड पाणी घालून फिरवून घेऊ. असे केल्याने लोणी लवकर येण्यास मदत होते. आता एका भांड्यामध्ये ओतून थोडे थोडे थंड पाणी घालून आपण रवीच्या मदतीने पाच ते दहा मिनिट फिरवून घेऊया. वरून थोडे थोडे थंड पाणी घातल्याने लोणी लवकर गोळा होते. आलेले लोणी आपण ताकातून काढून घेऊ. इथे मी एक आठवड्याभराचे लोणी गोळा करून फ्रीजला स्टोअर केले होते. आता हे लोणी आपण स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेऊ आणि नंतर एका पातेल्यामध्ये मंद आचेवर कडवून घेऊ. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तयार झालेले साजूक तूप गाळणीच्या मदतीने गाळून घ्यावे.